मिरजेत काँग्रेस प्रदेश उपाध्यक्ष मोहन वनखंडे सरांच्या कार्यालयाचे शटर डाऊन. मोहन वनखंडे सर युवा प्रतिष्ठानची चर्चा. मिरज विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपला रामराम ठोकून काँग्रेस पक्षात प्रवेश केलेले माजी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांचे एकेकाळचे स्वीय सहाय्यक मोहन वनखंडे सर यांच्या मिरज मार्केटमधील जनसंपर्क कार्यालयाचे शटर डाऊन झाले आणि त्यामुळे मिरज शहरात चर्चेला उधाण आले. मिरज विधानसभा आमदारकीला इच्छुक असल्याने त्यांनी भाजप पक्षाला रामराम ठोकून काँग्रेस पक्षात प्रवेश केला होता. आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या विरोधात शड्डू ठोकून आव्हान दिलं होतं. काँग्रेस पक्षाने तिकीट नाकारल्याने त्यांनी मिरज विधानसभा निवडणुकीतून माघारही घेतली होती. मिरज मार्केटमधील जनसंपर्क कार्यालयामध्ये त्यांचे येणे जाणे बंद झाल्याने कार्यकर्त्यांची गर्दी दिसत नव्हती. अखेर मोहन वनखंडे सर यांनी कार्यालयाचा गाशा गुंडाळलेला असून कार्यालयावरील त्यांचे बॅनर कार्यकर्त्यांनी हटवलेला आहे. सध्या मोहन वनखंडे सर युवा प्रतिष्ठानची चर्चा जोरात सुरू आहे. महापालिका निवडणुका लांबणीवर पडल्या असल्याने पुढील मोहन वनखंडे सर यांची भूमिका अद्याप गुलदस्त्यात आहे. Bureau report, S B N Marathi, Miraj.